सेवानिवृत्त शिक्षिकेची तब्बल 1 कोटी 39 लाखांची आर्थिक फसवणूक, नवापूर येथील तिघांविरोधात गुन्हा दाखल. नवापूर स्टेट बँकेत दुसऱ्यांदा असा प्रकार समोर आल्यानं तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. म्युच्युअल फंड, शेअर बाजारात परताव्याचं आमिष दाखवून ज्येष्ठ नागरिकांचा विश्वासघात. नवापूर शहरातील एका 79 वर्षीय निवृत्त शिक्षिकेची गुंतवणुकीच्या आमिषानं तब्बल 1 कोटी 39 लाख 15 हजार रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षिका फिर्यादी सौ मंजुळाबेन दिनेशचंद्र राणा, वय वर्ष 79, निवृत्त शिक्षिका, राहणार मंगलदास पार्क, नवापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी भारतीय स्टेट बँक नवापूर मुख्य शाखेत असलेल्या त्यांच्या व पतीच्या संयुक्त खात्यातील रक्कम विविध कारणे सांगून विश्वासघातानं हस्तगत केली. आरोपी मधुकर नारायण पाटील, सुनीता मधुकर पाटील व सुरेश रमेश पाटील, सर्व राहणार नवापूर यांनी म्युच्युअल फंड व इतर गुंतवणुकीतून जादा परतावा मिळेल असं आमिष दाखवत वेळोवेळी मोठ्या रकमा घेतल्या. ही रक्कम फिर्यादी व त्यांच्या पतीच्या संमतीशिवाय स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचं तपासात निष्पन्न झालं. सन 2020 पासून फेब्रुवारी 2025 दरम्यान हा प्रकार घडल्याचं तक्रारीत नमूद असून एकूण फसवणूक झालेली रक्कम 1 कोटी 39 लाख 15 हजार रुपये इतकी आहे. पैसे परत न करता फसवणूक झाल्याचं लक्षात येताच फिर्यादी यांनी नवापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी नवापूर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत दिलीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनेमुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गुंतवणुकीच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीबाबत नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांकडे केलं आहे. या संदर्भात मधुकर पाटील यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांची पत्नी सुनंदा पाटील आणि पुतणे सुरेश पाटील यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही, याची माहिती नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली आहे.
सर्व भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांना नमस्कार. काल एक अतिशय गंभीर आणि म्हणजे आर्थिक स्वरूपाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण 1,39,15,000चा अपहार झाल्याचं आम्हाला आता कळलं आहे. तर त्या अपहारामध्ये बँकेचे निवृत्त कर्मचारी मधुकर नारायण पाटील आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यावरती गुन्हा काल दाखल झाला आहे. तर भारतीय स्टेट बँक ही भारतातली अतिशय जुनी बँक आणि प्रत्येक ग्राहकाच्या विश्वासाची बँक आहे. या संदर्भात असला कुठल्याही बाबतीत कुठलाही गुन्हा घडणं, कुठलाही आर्थिक व्यवहार गैरव्यवहार होणं हे अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. अशी कुठलीही व्यवहार जर तुम्ही केलेले असतील तर त्या संदर्भात तुम्ही कृपया भारतीय स्टेट बँके शाखा नवापूर येथे संपर्क साधावा. तसेच आपण आपल्या केलेल्या सगळ्या व्यवहाराची योग्य ती तपासणी करून त्याचे प्रत्येक नोंद स्वतःजवळ ठेवा आणि आपल्याकडे कुठल्याही प्रकारची अशी काही आणखीन ॲडिशनल माहिती असली तर ती आपण लगेचच भारतीय स्टेट बँकेकडे येऊन ती या संदर्भात माहिती घ्या. काल घडलेली घटना ही जी आहे ही जरी म्हणजे एक 2020-21च्या कालखंडातली असली तरीसुद्धा त्याच्या पुढे मागे आणखीन आपल्याकडे जर काही बातम्या असतील किंवा काही माहिती हवी असल्यास तुम्ही लगेचच शाखेला संपर्क साधा. हा कालचा जो गुन्हा नोंद झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, त्यामध्ये त्यांचे परस्पर जे काही व्यवहार झालेले आहेत, असे आणखीन कुठले परस्पर व्यवहार तुमचे ग्राहक इतर ग्राहकांचे सुद्धा जर झालेले असतील तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही शाखेमध्ये येऊन चौकशी करू शकता. माझी पुनश्च एकदा सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या सगळ्या व्यवहाराची योग्य ती नोंद वेळोवेळी घेत राहावी. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.